नमस्कार, मी Om Panaskar. चला तर पाहूया आज माझी Slambook. Om Mahadev Panaskar, 2/7/2008. Bharat Jadhav, Alka Kubal, येड्याची जत्रा. तू आजचिलीतला झॅटलिंदार आमच्या ह्या जेवण गेला, कळलं का? चल निघ. खरं तर मला गाणं म्हणता येत नाही, पण <laughs> लहानपणी ते कुठला तरी सण असतो बोंदला म्हणून, मग ते मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो बोंदल्याचं. बोंदला म्हणजे काय असतं की एक सण असतो की हत्तीचं चित्र काढते ते पाठीवर ते ठेवते ते, मग त्याच्या बाजूनं सगळ्या मुली राऊंड घेऊन बोंदला म्हणते ते. मग मी चला तर मग दाखवतो बोंदला. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं, वेडेच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला नेले, श्रीकांता कमलकांता असं कसं झालं. माझा आवडता विषय मराठी, विज्ञान, बालभारती, चिकन लॉलीपॉप, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले बघण्यासाठी, विराट कोहली, आवडती team Chennai super king, Pallavi Pawar, आवडता मित्र किरण्या, छंद ॲक्टिंग, काय नाही फक्त ॲक्टरच. स्वप्न तर असं आहे की लक्ष्मीकांत बेर्डे सर त्यांनी कसं त्यांचा एक छाप उठवून गेले, तसं मला पण मी गेलो तरी माझा ह्या जगात छाप उठून राहावा असं मला वाटतं. तर ही होती माझी Slambook. तुम्ही हे उत्तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.